जय शिवराय. काय तर म्हणे HARSHVARDHAN JADHAVांना रावसाहेब दानवेंनी कन्नडमध्ये प्लॉट घेऊन दिलाय आणि तिकडे ते आता राहणार आहेत. ते आता घरजावई झालेत. या गाढवांना मी एक गोष्ट सांगतोय, घरजावई हा विषय ना हा आमच्या अख्ख्या खानदानीत कधी नव्हता. आम्ही मरून जाऊ पण घरजावई नाही होणार. आणि घरजावई व्हायचंच असतं तर इतके कशाला हे केले असतं, जागेवरती सोडून दिले असते विषय. पण ते होत नाही, स्वाभिमानी आहोत. राहिला प्रश्न कोणी कोणाला घर बांधून द्यायचं, जर तुम्ही सातत्याने तेच तेच घेऊन येत असाल, काय तर दादांनी दागिने विकले होते ना, आता घर कुठून आलं? माझ्या आईचा एक प्लॉट जो माझ्या वडिलांनी घेऊन दिला होता, जिकडे आम्ही लहानाचे मोठे झालो, त्या प्लॉटवरती गॅस पंप मंजूर झाला होता निवडणुकीच्या अगोदर, त्याची अनामत रक्कम नंतर आली आणि त्या अनामत रक्कमेतून आम्ही ते प्लॉट घेतलाय. ती जमीन काही दानवेंची नाहीये, आमची जमीन आहे. उलट संजय ज्या घरात राहते ते घर आमचं आहे. पण आदित्य म्हटलं पप्पा येऊ नका तिकडे, कारण की काहीतरी भानगडी होतील. जाऊ दे म्हटलं, दिलं. बरं एवढंच नाही, न्यायालयात पण लिहून दिलं की देऊन टाका, गरीब आहेत बेचारे, नाहीये त्यांना घर राहायला. आणि त्याच घरात बसून ते आमच्यावरती फोडणी टाकतायत. ठीक आहे, बर एवढंच नाही, निवडणूक आली, निवडणूक सिंगल हँडेड, तुमच्या सगळ्या कृपाआशीर्वादाने मी जिंकलोय. काउंटिंगमध्ये जर का घोटाळे झाले नसते तर आज प्रमाणपत्र घेऊन बाहेर मी निघालो असतो. तरीही हे सगळं होऊन देखील तोंडात तर ब्र शब्द नाहीये, आपलं आपलं काम करतोय. आता हे सगळं असताना जर का अशी बोटं घालणं चालू झाली तर त्यांना मी गोष्ट सांगू इच्छितो, त्यांनाही माहितीये की कायदे कोणाला माहिती आहेत म्हणून. आज संजना पूर्ण फसली आहे. तिने प्रतिज्ञापत्र जे इलेक्शन कमिशनला दिलंय ते वेगळं दिलंय आणि जे तिकडे कोर्टात दिलंय ते वेगळं दिलंय. दोन वेगवेगळी प्रतिज्ञापत्र देणारी बाई आहे, तिला काही कळत नाही. पीए असतात ते आणून देतात, ही सही करते, मला माहितीये. हिने काय होणार उद्या? गुतवला तर जागेवरती आमदारकी चालल्या जाईल आणि जेलमध्ये जाईल, जसा वाल्मिक कराड गेलाय. कोणाचा बाप किती मोठा असला तरी कायद्यात अडकल्यावर ब्रह्मदेव सुद्धा वाचवत नाही. हे वाल्मिक कराडचं उदाहरण आहे. त्यामुळे उगाच काहीतरी बडबड करणे, आमचा काहीतरी म्हणणे, घर जावई झाला, घर घेऊन देऊ लागले, आता तो बेजार झाला, त्याची तब्येत व्यवस्थित राहत नाही, हे नाही ते नाही, हा गांडूपणा आहे. HARSHVARDHAN JADHAV कालही असाच होता, आजही असा आहे आणि मरेपर्यंत राहील, कारण तो रायबान जाधवची अवलाद आहे, छक्का नाहीये. त्यामुळे इज्जतीने राहायचं. एक तर आमदारकीत काही ढेकळे येत नाही म्हणून मी उभा होतो, नाही तशी पण दिली देऊन टाकली असती, जाऊ देत, हिला काही दिलं नाही हे तरी देऊन टाकू. येत काही नाही. आज तालुक्यात एक रुपया नाही शेतकऱ्याला. विजेच्या संदर्भातले प्रश्न किती गंभीर बनलेले आहेत. एवढे सगळी लफडी तालुक्यामध्ये, आणि एवढी लफडी असताना यांना काहीतरी सुचतंय चर्चेला की हर्षवर्धनला बंगला घेऊन दिला, प्लॉट घेऊन दिला. अरे येड्या, आता बोललो असतो पण जाऊ देत. काय घेऊन दिलं? जेव्हा माझे वडील कलेक्टर होते मुंबईचे, त्याला रावसाहेब दानवे काय होते? ज्याला माझे वडील आमदार होते, जाऊ द्या एकोणीसशे ऐंशीला, त्याला रावसाहेब दानवे काय होते? बर, ज्याला लग्न झालं दोन हजार तीन ला, त्यावेळेला ते काय होते? कोण कोणाच्या मागे फिरलं पोरगी करून घ्या म्हणून?
या सगळ्या गोष्टी आहेत. आमचं कशाला अं, मला व्हिडिओ काढायला लावता तुम्ही लोक? चर्चा थोबाडी बंद ठेवा. आणि हे कोण लोक आहेत ती पण मला माहिती आहेत. आग लावणे आणि त्याच्यात आपली मजा करून घेणे हे धंदे ना अगोदरच आमच्या कुटुंबाला उद्ध्वस्त केलं या धंद्यांनी. आता पुन्हा तेच चाळे करायचे असतील आणि पुन्हा आग लावायची असेल तर मी त्यांना सगळ्यांना एक खुलासा करून सांगतो, ही जबाबदारी दानवेंची आणि त्यांच्या मुलीची आहे की आपल्या कार्यकर्त्यांची तोंड बंद ठेवणे. आणि जर तुम्ही तोंड बंद ठेवणारच नसाल, भुंकतच राहणार असाल, आणि मी त्यात नाहीये, मी कुठं काय म्हणते त्यांना, आपला आपला हात वरती करून घ्यायचा, तेच बोलतायत, मी थोडी बोलतेय. अरे विरोधात उभी राहिली बाई तू, तू चांगलं काम केलं, मी तुझं कौतुक केलं, तुझ्याकडनं होईना आता. अनेक लफडी आहेत, तरी पण मी शांत आहे. जास्त उचकू नका.